पण स्वतःहून टाळ्या वाजवायला पाहिजे, आपण जोरदार टाळ्या वाजवा. नमो महारोजगार मेळाव्याच्या अतिशय महत्त्वाकांक्षी राज्य सरकारच्या उपक्रमासाठी तो बंद करा ना. उपस्थित ज्यांच्या पुढाकारानं संपूर्ण राज्यभर या मेळाव्याचं आयोजन होत आहे ते माझे मंत्रिमंडळातले सहकारी आणि कौशल्य शिक्षण, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता योजनेचे खात्याचे मंत्री माननीय मंगल प्रभाजी लोढा साहेब, आपल्या विभागाचे खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले, आपल्या विभागाचे आयुक्त माननीय राधाकृष्णजी गमे, व्यावसायिक प्रशिक्षण संस्थेचे संचालक माननीय पुरुषोत्तमजी देवतळे, कौशल्य विकास रोजगार विभागाचे उपायुक्त माननीय सुनीलजी सैंदाने, आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी माननीय सिद्धारामजी सालीमठ, मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय आशिषजी येरेकर, महापालिकेचे आयुक्त पंकजजी जावडे, जिल्ह्याचे जिल्हा व्यावसायिक शिक्षण व प्रशिक्षण केंद्राचे अधिकारी सुनील शिंदेजी, भारतीय जनता पक्षाचे जिल्ह्याचे अध्यक्ष माननीय विठ्ठलराव लंघे पाटील, सहभागी झालेल्या सर्व कंपन्या, सर्व उपस्थित या महामेळाव्याच्या करता आलेले सगळ्या जिल्ह्यातून, नाशिक भागातून आलेले सगळे माझे सगळे तरुण सहकारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी, बंधू भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, प्रथमतः मी आपल्या सर्वांच्या वतीने मी आदरणीय देशाचे पंतप्रधान विश्वनेता नरेंद्र मोदी साहेबांच्या आशीर्वादानं व मार्गदर्शनात सुरू करण्यात आलेल्या या कौशल्य रोजगार उद्योजक आणि नाविन्यता या उपक्रमाचं आज आपल्या नाशिक भागामध्ये हा मेळावा संपन्न होतोय. त्या मेळाव्यासाठी ज्यांचा विशेष पुढाकार याकरता राहिला ते या खात्याचे मंत्री माननीय मंगल प्रभाजी लोढा साहेब, त्यांचं आपल्या सर्वांच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो, त्यांना धन्यवाद देतो.
या मेळाव्याकरता नाशिक विभागातून आलेले सर्व माझे विद्यार्थी बांधव, भगिनी, विद्यार्थिनी, सर्व औद्योगिक क्षेत्रातले सर्व सहभागी झालेले उद्योग, सर्व व्यावसायिक, ज्यांच्यामुळे हा मेळावा इतका चांगल्या पद्धतीचं आयोजन झालं, त्या आयोजनामध्ये त्यांचा पुढाकार राहिला, ते आपले विभागीय आयुक्त मान्य गमे साहेब, आपले खासदार डॉक्टर सुजय, जिल्हाधिकारी मान्य सालीमठ साहेब, मुख्य कार्याधिकारी अधिकारी, सर्व विभागाचे अधिकारी, कौशल्य विकास शिक्षण विभागाचे अधिकारी, आपलं सर्वांचं मनापासून आपलंही स्वागत करतो, आपलं अभिनंदन करतो. खरं आज 5 जिल्ह्यातून या महारोजगार मेळाव्यासाठी आपण सर्व आलेला आहात आणि विशेष करून हा पहिलाच उपक्रम असल्यामुळे मला साशंकता होती की आता एवढ्या मोठ्या प्रमाणात आयोजनामध्ये आमचे किती विद्यार्थी सहभागी होतील, किती तरुण सहभागी होतील. पण मला आनंद आहे की आज सरकारच्या उपक्रमाला आपण सगळ्यांनी प्रचंड असा प्रतिसाद दिला, म्हणून तुमचं सर्वांचं अभिनंदन. खरं म्हणजे या महारोजगार मेळाव्याच्या निमित्तानं आज अनेक कंपन्यांचा सहभाग राहिला. प्रत्यक्ष इथे येऊन आपण रोजगाराची संधी निर्माण करून देणार आहोत. फक्त MIDC मध्ये उद्योग येतात, MIDC मध्येच नोकऱ्या मिळतील ते तर प्रमुख कारण आहेच आहे, परंतु त्यापेक्षाही स्टार्टअप्स आहेत, नवीन नवीन येणारे उद्योग आहेत, तरुण उद्योजक पुढे येत आहेत आणि त्यांच्या माध्यमातून सुद्धा करिअर काउन्सिलिंगच्या माध्यमातून त्यांना नवीन रोजगार सुरू करता येईल का, स्टार्टअपच्या माध्यमातून काही नवीन व्यवसाय सुरू करता येईल का? कारण आता आपला देश जगाच्या पाठीवर स्टार्टअप्समध्ये आता पहिला क्रमांक आपल्या देशाने मिळवलेला आहे आणि या स्टार्टअप्समध्ये आपल्या नाशिक विभागातील तरुण आहेत, नगर जिल्ह्यातील तरुण आहेत, किती मोठ्या प्रमाणात पुढे येणार आहेत हा खरं आपल्या सर्वांच्या दृष्टीने मोठं आव्हान आहे. आणि म्हणून डॉक्टर सुजय म्हटल्याप्रमाणे आपण आता औद्योगिकरणाच्या दृष्टीने एक मोठं पाऊल उचललेलं आहे. मी महसूल मंत्री म्हणून त्या शेती महामंडळाचा अध्यक्ष आहे, म्हणून आपण ती 500 एकर जमीन शिर्डीची देऊ शकलो उद्योगाला, बेलवंडीची 500 एकर देऊ शकलो आपण. महसूल मंत्री या नात्यानं नगरच्या MIDC शेजारी असणारी 600 एकर जमीन ती आपल्याला देता आली. म्हणजे एक वर्षभरामध्ये 1,500 एकर जमीन नगरच्या औद्योगिक प्रगतीकरता आपण देऊ शकलो, याचा मला व्यक्तिशः एक आनंद आहे. आणि म्हणून मला सांगितलं पाहिजे की आपण जिल्ह्याचा विकास आराखडा ज्यावेळी हातामध्ये घेतला करायला, त्यावेळी एक लक्ष ठेवलं होतं आपण की जिल्ह्यातली रोजगार निर्मिती वाढली पाहिजे. आणि मला सांगायला आनंद होतो की आपल्या जिल्ह्यामध्ये आतापर्यंत साधारण मला जी माहिती दिली गेली की त्यातून 5.5 जो आकडा माझ्याकडे दिलेला आहे तो 5,014 कोटी रुपयाचे आपण सामंजस्य करार आपल्या जिल्ह्यामध्ये आपण पूर्ण केलेत आणि त्यातून 23,231 लोकांना रोजगार निर्माण होईल असा त्या पाठीमागची आमची भूमिका आहे. मला वाटतं महाराष्ट्रामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात पुढाकार घेणारा आपला जिल्हा आहे. आणि मला सांगायला आनंद होतो की राज्यामध्ये आपल्या जिल्ह्याचा पहिला क्रमांक लागलेला आहे. आणि यासाठी अथक परिश्रम घ्यावे लागतात, उद्योगांना विश्वास द्यावा लागतो, जे व्यवसाय करू इच्छित आहेत त्यांना विश्वास द्यावा लागतो. हा जिल्हा तुमच्यासाठी उपलब्ध पूर्णपणे आम्ही गुंतवणूक करता आम्ही तुम्हाला मोकळ्या मनाने स्वागत करतोय. या जिल्ह्यामध्ये कोणत्याही उद्योगामध्ये, MIDCमध्ये, व्यवसायामध्ये जी काही औद्योगिक शांतता पाहिजे ती 100% तुम्हाला या जिल्ह्यात मिळेल अशा प्रकारची आपण त्यांना खात्री दिली. कारण या जिल्ह्याचं डेमोग्राफी बदलते. आपला जिल्हा आता परवाच केंद्रीय रस्ते विकास मंत्री नितीन गडकरी साहेब येऊन गेले आणि त्यांनी 2 राष्ट्रीय महामार्गाचं लोकार्पण केलं. आज आपला जिल्हा 6 राष्ट्रीय महामार्गाने जोडला गेला. आता औरंगाबाद व्हाया नगर पुणे, नगर करमाळा, नगर मनमाड, नगरहून जाणारा तो शिर्डीचा नागपूर जाणारा समृद्धी महामार्ग, मला वाटतं आणखीन एक महामार्ग त्या निमित्तानं आपल्या जिल्ह्यामध्ये जोडला जातोय. म्हणजे उद्या या जिल्ह्यात सगळ्या अर्थानं अन्य राज्याच्या बरोबरीनं या सगळ्या विकासाच्या कामामध्ये जोडला जातोय. याचा मला वाटतं येणाऱ्या भविष्यामध्ये आपल्याला एवढा मोठा परिणाम दिसणार आहे की रोड कनेक्टिव्हिटी आहे, रेल कनेक्टिव्हिटी आहे, शिर्डीचा विमानतळाचा, शिर्डीचा MIDCचा विस्तार झपाट्याने होणार आहे. आताच मला एक गृहस्थ भेटले मुंबईला, ते म्हटले मी 700 एकर जमीन मला ताबडतोब द्या, आम्ही सिंगल चेकने पेमेंट करायला तयार आहे, आम्हाला तुम्हाला अलॉटमेंट द्या. 700 एकर जमीन एक लॉजिस्टिक कंपनी मागते. पण माझा प्रयत्न असा आहे की त्याची 700 एकर जमीन त्याला देऊन त्याला मी एकच प्रश्न विचारला की या तुझ्या लॉजिस्टिक पार्कमध्ये आमच्या जिल्ह्यातल्या किती लोकांना उद्योग त्या ठिकाणी नोकऱ्या मिळणार आहे.
कारण ज्यावेळी 700 एकर जमीन त्याला आम्ही एकटे देणार आहोत तर माझी अपेक्षा त्यांनी किमान 5 ते 7 हजार आमच्या तरुणांना रोजगार उपलब्ध करून दिला पाहिजे, ही आपली अपेक्षा आहे. आणि आपल्या नगर जिल्ह्यात करतो आपण या सगळ्या MIDCचा प्रयत्न काय आपला MIDC विस्तारीकरणाचा, नव्या MIDC सुरू करण्याचा, कारण तालुका तालुका असणाऱ्या सहकारी औद्योगिक वसाहती आहेत त्या हे करू शकणार नाही. आणि हे जिल्ह्यातच करण्याचं कारण असं आहे की जिल्ह्यातल्या तरुणांना रोजगार हा जिल्ह्यातच निर्माण झाला पाहिजे, हा खरा आमचा प्रयत्न आहे. आणि त्यासाठी हा खरं म्हणजे प्रयत्न आमची धडपड राज्य सरकारची सुरू आहे. मग या निमित्तानं मला आदरणीय मुख्यमंत्री महोदय एकनाथराव शिंदे साहेब असतील, आमचे उपमुख्यमंत्री आमचे नेते देवेंद्रजी असतील, अजितदादा असतील, यांचं खरं मनापूर्वक मला त्यांना धन्यवाद द्यायचे आहेत की त्यांनी आपल्या या सगळ्या उपक्रमाला पाठिंबा दिला आणि त्यांच्या पाठिंब्यामुळेच आपल्याला सामंजस्य करार करता आले. आज या मेळाव्याच्या निमित्तानं आज मंगलप्रभाजी लोढा साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं कौशल्य विकास कार्यक्रम त्यांनी हातात घेतल्यापासून अनेक योजना त्यांनी आपल्याकरता आणलेल्या आहेत. पण मला त्यांना विनंती करायची आहे, खरं म्हणजे हा कौशल्य विकास विभाग हा पूर्णपणे आडगळीला पडलेला होता. देश आपल्या राज्यातला पहिला उपक्रम आपण 20 वर्षापूर्वी आपण प्रवरेला सुरू केला. Confederation of Indian Industries CII यांच्यावर एक इंग्लंडची NGO होती, सिटी अँड गिल्ड कंपनी, त्याच्याबरोबर आपण एक सामंजस्य करार करून प्रवरेला आपण पहिल्यांदा हा कौशल्य विकास कार्यक्रम मला आठवतं 25 वर्ष झाले, 20-25 वर्षापूर्वी आपण सुरू केला. त्यावेळी भारत सरकारकडे धोरण नव्हतं. मी स्वतः आदरणीय खासदार साहेब कैलासवासी बाळासाहेब विखे पाटील आम्ही तत्कालीन प्रधानमंत्री डॉक्टर मनमोहन सिंगांना भेटलो आणि त्यांना सांगितलं की उद्या देशाचं भविष्य हे कौशल्य विकासाचं आहे. हे 20 वर्षापूर्वी आपण भारत सरकारला विनंती केली होती. आज मला आनंद आहे की आदरणीय खासदार साहेबांच्या त्या व्हिजनला आज मूर्त स्वरूप येत आहे, त्याचा वेगळा आनंद मला या निमित्तानं आहे हे आपल्याला सांगितलं पाहिजे. आणि मला मंगलप्रभाजी आपलं अभिनंदन केलं पाहिजे की आपण हे खातं अनिविज्ञ होतं लोकांना, पण आता ते आपण मुख्य पुरामध्ये आणलं आणि आता प्रत्येकजण कौशल्य विकासाची चर्चा करायला लागला. हे तर श्रेय फक्त आणि फक्त हे तुम्हाला जात आहे, मला या निमित्तानं आपल्याला जरूर सांगितलं पाहिजे. या निमित्तानं राज्य सरकारच्या पुढाकारानं सुरू करण्यात आलेल्या संत गाडगे बाबा स्वच्छ भारत स्किल अकॅडमीमध्ये एक विकसित भारत विकसित महाराष्ट्रासाठी आपण अनेक कोर्सेस सुरू केलेले आहेत. माझी विनंती आहे की यासाठी 2 सेंटर्स, एक नगर उत्तरेमध्ये शिर्डीकर राहत्यामध्ये आणि नगर दक्षिणेमध्ये नगर शहरामध्ये आपण जर हे सेंटर आम्हाला देऊ शकलात तर किमान प्रत्येक त्या ठिकाणी 7 दिवसाचे, महिन्याचे, 2 महिन्याचे कोर्सेस करून किमान आमच्या 5 ते 7 हजार मुलांना पुढच्या 3 महिन्यामध्ये प्रशिक्षण मिळेल आणि त्याच्यामध्ये नोकऱ्याच्या संधी मोठ्या प्रमाणात उपलब्ध होतील, अशा प्रकारची त्या निमित्तानं मला वाटतं अपेक्षा आहे. म्हणून ते दोन्ही सेंटर्स आपण आम्हाला मंजूर करावेत अशी मी आपल्याला या निमित्ताने विनंती करतो. कौशल्य विकास योजनेतून ज्या ज्या गोष्टी आमच्या उद्याच्या तरुणांच्या भविष्य घडवण्यासाठी करण्याकरता जे काही उपक्रम करावे लागतील आपण आम्हाला सांगा. आम्ही जिल्ह्यासाठी, नाशिक विभागासाठी आम्ही ते करायला तयार राहू. शासनाची फार आर्थिक जबाबदारी आमच्यावर टाकू नका, ती जबाबदारी सुद्धा आम्ही घ्यायला तयार आहोत. फक्त आणि फक्त आमच्या मुलांना रोजगार मिळाला पाहिजे, मुलांना व्यावसायिक प्रशिक्षण मिळालं पाहिजे, त्यांचा उद्देश भविष्य आपल्याला घडवता आलं पाहिजे, हे दायित्व आपल्यावर आहे आणि ते स्वप्न आदरणीय प्रधानमंत्री महोदयांचं आहे. आपण त्यासाठी आम्हाला सर्व ते सहकार्य करा. पुन्हा एकदा आपण आल्याबद्दल आपल्या सगळ्यांना आपलं आणि आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आमच्या विद्यार्थी बांधवांना एवढीच विनंती आहे की करिअर काउन्सिलिंग होईल 2 दिवसामध्ये, आज आणि उद्या कंपन्यावर चर्चा होईल. मला माहिती सांगितली की 207 ना 260 कंपन्या, 260 कंपन्या आलेल्या आहेत आणि पहिल्या 5 मुलांना आता महिंद्रा आणि महिंद्रानी अपॉइंटमेंट लेटर तयार ठेवलेलं आहे. हा कार्यक्रम झाल्यानंतर आपण त्यांना देणार आहोत. म्हणजे सुरुवात झाली आता. किमान 12,000 लोकांना रोजगार तातडीने लगेच देण्यासंदर्भात आपण पाऊल उचलतो. हा पहिलाच प्रयत्न आहे. मी काही स्वप्नरंजन करत नाही, वास्तव सांगतो मी तुम्हाला. तर पहिला प्रयोग आहे, काही उणीवा राहतील, काही त्रुटी राहतील. आता डाटाबेस तयार झालेला आहे आणि हा डाटाबेस जो आहे या येणाऱ्या काळामध्ये म्हणजे जिथं प्रशिक्षणाची त्यांना जायचं आहे त्यांना जाता येईल. मला एकच मिनटं घेणार आहे की मागच्या महिन्यामध्ये एक सद्गृहस्थ मला भेटले होते, त्यांनी मला काय सांगितलं की जर्मनीमध्ये, युरोपमध्ये, एकट्या जर्मनीमध्ये 15,000 ओपनिंग आहेत. फक्त स्किल्ड लोकांसाठी नाही आहे, अनस्किल्ड करता सुद्धा आहे. आणि त्यांना जर प्रशिक्षण दिलं आपण या कौशल्य विकासमधून तर तुम्हाला ती बाहेर जाण्याची सुद्धा संधी आहे. म्हणून या दोन्ही स्किल सेंटरमध्ये आपण फॉरेन लँग्वेजचे सुद्धा कोर्स आपण सुरू करतोय. मला या ठिकाणी आपल्याला सांगितलं पाहिजे. ज्यांना जायची संधी आहे त्यांना जाता येईल, ज्यांना जिल्ह्यात राहायचं त्यांना संधी आहे, ज्यांना राज्यात जायचं ते राज्यात संधी मिळेल.
आणि म्हणून सर्व अर्थानं आपण परिपूर्ण अशा प्रकारच्या ह्या रोजगार मेळाव्याच्या निमित्तानं आपण तयारी केलेली आहे. पुन्हा एकदा मी मंगलप्रभात लोढा साहेबांचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांचं स्वागत करतो. इतर उपस्थित सर्वांचं, विशेष करून कौशल्य विकास विभागाचे जे अधिकारी, आयुक्त मॅडम आहेत, त्यांचे सर्व अधिकारी आहेत, MIDCचे अधिकारी आहेत, लाईन डिपार्टमेंटचे सगळे अधिकारी आहेत, आपले विभाग आयुक्त गमे साहेब आहेत, जिल्हाधिकारी आहेत, मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत, यांनी अथक परिश्रम घेतले. हे काही बटन दाबलं म्हणजे लगेच उभं राहत नाही. अविरत कष्ट घेऊन आपण रजिस्ट्रेशनपासून उद्योगांना येईपर्यंत, उद्योगांना विश्वास देईपर्यंत आमच्या मुलांना रोजगार मिळाला पाहिजे आग्रह धरून आपण त्यांना ते करायला लावण्यापर्यंत हे अविरतपणे चालणारं काम आहे. त्यासाठी या सगळ्या अधिकाऱ्यांना मनापासून मी धन्यवाद देतो. आपल्या सगळ्या विद्यार्थ्यांना, आलेल्या सगळ्या तरुणांना मनापासून शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.